Digambara Digambara Shripad Vallabh Digambara गणगण गणात बोते. आजच्या शुभ अशा दिवशी आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही. खरोखर तुमच्या खूप जन्मीचे पुण्यफळ उदयाला आले आहे, म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी विनंती आहे, कारण गुरुवारी gajananmaharajprakatdin येणे खूप शुभ मानले गेले असून या दिवशी केलेले श्री गुरुचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्राचा जप, विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफळदायी मानले गेले आहे. आजच्या पुण्य अशा दिवशी हा संदेश ऐकल्याने श्रीपाद प्रभूंचे आणि गजानन महाराजांचे हे संदेश ऐकल्याने तुमचे सर्व पाप नष्ट होऊन तुमचा भाग्योदय होतो. तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मनाला शांती मिळते. तुमच्या कुटुंबावरचे, तुमच्यावरचे संकट टळते आणि तुमच्यावरती श्रीपाद प्रभूंची, गजानन महाराजांची अखंड कृपा राहते. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल, गजानन महाराजांचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. त्यांच्या जयघोषामध्ये, मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. म्हणून न चुकता व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करा. शांत अंतकरणाने पुढे शेवटपर्यंत ऐका. आजच्या दिवशी तुम्हाला गजानन महाराजांची आणि श्रीपाद प्रभूंची कृपा प्राप्त होईल. श्रीपाद प्रभू पिताकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले, तात, आपल्या घडीकोटा वंशात अनेक वर्षापासून वेद परंपरा चालू आहे. आता माझे दोघे ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन पंडित झाले आहेत. ते आपली वेद परंपरा चालवतील. घडीकोटा वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. एवढे बोलून प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले, आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील. नृसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्रात राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासाचे शिष्यत्व पत्कारतील. याप्रमाणे आपले पूर्वसंबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील.
समर्थ रामदास स्वामींच्या अवतार कार्य पूर्णतेनंतर श्रीधर शर्मा शिवग्राम म्हणजे सध्याचे शेगाव क्षेत्रात गजानन नावाने महायोगी होतील. त्यांच्यामुळे शिवग्राम क्षेत्राचा म्हणजेच सध्याचे शेगाव क्षेत्राचा महिमा अपरंपार वाढेल. माघ वैद्य समाप्ती म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीत पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कोठे व कधी झाला हे अज्ञात आहे. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते त्यांचा अखंड जप करत असत. गजानन महाराजांचे लाखो भक्त यथाशक्ती हा मंत्र जपत असतात. या मंत्राचा जयघोष केला जातो. गजानन महाराज यांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी भरलेले आहे असे सांगितले जाते. सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव लोकांना झाली तेव्हा लोकांनी गजानन महाराजांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी सांगून त्यातून मार्ग दाखवा अशी या सिद्ध पुरुषाला विनवणी केली. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एक मंत्र दिला, तो म्हणजे गण गण गणात बोते. गजानन महाराज कोणत्याही घटनेविषयी सांगताना अचूकपणे ओव्या व ऋचा सांगून त्याचे स्पष्टीकरण करीत असत. महाराज अंतर्ज्ञानित्व होते. त्यांचे बोलणे भरभर परंतु त्रोटक असे. बोलत असताना समोरील व्यक्तीकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न होऊन ते बोलत असत. अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यापासून मुक्त करून सन्मार्ग दाखवला. गण गण गणात बोते हा केवळ मंत्र नाही तर भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे असे सांगितले जाते. गण गण गणात बोते या मंत्राचा अर्थ लक्षात घेतला तर ते समजू शकेल. पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयस्थ परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीवात्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करण्यास धावणार नाही.
गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गण गण गणात बोते, अर्थात आत्मा आणि परमात्मा याची भेट होणे ही जाणीव हृदयात नित्य होत राहावी आणि भगवंत भेटीची आस लागावी. म्हणून आपणही गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण यथाशक्ती या सिद्ध मंत्राचा जप केल्यास पुण्य मिळू शकते असे म्हटले जाते. म्हणून कमेंटमध्ये न चुकता गण गण गणात बोते टाईप करा. श्री गजानन महाराजांना नामस्मरण आवडायचे, त्यामुळे सतत ते जे गुणगुणत होते तेच आज बीज मंत्र ठरले. गण गण बोते किंवा गणी गण गणात बोते हा मंत्र चिंतनकर्त्यास तारक ठरतो. सतत एकाच शब्द समूहाचा उच्चार होत राहिला की त्यास नादमाधुर्य प्राप्त होते, त्यामुळे जीवास आनंद प्राप्त होतो. पुढे हाच नाद नाद ब्रह्माचा अनुभव साधकास न कळत प्राप्त करून देतो. त्यातूनच ते निर्गुण निराकार रूप ज्योती समान आज्ञाचक्रात ध्यानात प्रकट होते. मग ज्याला आपले मन म्हणून आपण संबोधतो ते मन लोप पावते, कारण ते ईश्वर तत्वात एकरूप झालेले असते. हेच आत्मरूप होय जे साधकाला ध्यानात सापडते. तेथे आपले हृदय आणि मंत्र हे एकरूप झालेले असतात. मंत्र तोच होऊ शकतो जो स्वामी महाराज गुणगुणत असत. यात आपल्या मनाचे शब्द टाकू नयेत, ते बाधक ठरतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी मंत्रसिद्धी ही आत्मसिद्धीच आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कोणीतरी भक्तिमार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. धन्यवाद.